गंध नव्याचा भाग सतरा. सकाळची वेळ होती. शाळेच्या गेटजवळ मुलांचे पालक आपापल्या मुलांना सोडत होते. पीहू स्कूटरवरून येते. गेटजवळ थांबते. तिने आज साडी घातलेली नसते. ती साध्या कुर्तीत होती. हातात काही कागद, चेहऱ्यावर शांतपणा, पण डोळ्यांत हलकासा ताण. काव्या हसत, टीचर, टीचर. काव्या धावत येते आणि पिहूच्या मिठीत शिरते. पीहू हसून, हाय काव्या, चल लवकर, बेल होईल आता. विराट गाडीतून उतरत मागून आवाज देत, काव्या, सावकाश. काव्या मागं वळते आणि आपल्या बाबांकडे बघते. काव्या, बाबा, मी आले हां. विराट समोर येतो. त्याची नजर पिहूवर जाते. तिचा चेहरा शांत असतो, पण नजरा थोड्याशा टाळणाऱ्या. विराट थोड्या वेळाने, तुमच्याशी दोन मिनिटं बोलू शकतो का? पीहू थोडं थांबून नजर खाली करते. शाळेची वेळ होते. काही विशेष का? विराट, काल मी जे पाहिलं विक्रमसोबत तुम्ही, मला थोडं विचित्र वाटलं म्हणून. पीहू स्मित हास्य हसू देत, तुम्ही पाहिलं ते तुमच्या दृष्टिकोनातून होतं, पण सत्य वेगळं असू शकतं. विराट थोडं तणावात येत, तुम्ही सांगितलं असतं तर कदाचित. पीहू मधीच कट करत, मला सगळ्यांना सांगायचं नसतं विराट, काही गोष्टी वैयक्तिक असतात. क्षणभर शांतता पसरते. दोघांची नजर भिडते. दोघंही काही बोलू शकत नाहीत. काव्या मधूनच, बाबा, मला आत जायचं. विराट थोडा हसत, हो गं, चल. काव्याचा हात धरते. विराट तिला घेऊन गेटकडे वळतो. जाताना तो पुन्हा एकदा पिहूकडे बघतो. पीहू हलकं मान हलवते आणि आत वळते. दुपार झालेली असते. विक्रम पिहूला कॉफीसाठी विचारतो. पीहू अगोदर नाही म्हणते, पण विक्रमच्या फोर्स केल्याने पीहू कॉफीसाठी तयार होते आणि ते दोघं एका कॉफी शॉपमध्ये येतात. एक छोटंसं पण टॉपटिप कॅफे. बाहेर टेबलावर विक्रम आणि पीहू बसलेले होते. पिहूने साधी कुर्ती घातलेली होती. चेहरा थोडा गोंधळलेला. विक्रम थोडा रिलॅक्स आणि डोक्याने पुढे झुकलेला होता. विक्रम कॉफीचे घोट घेत, मला एक गोष्ट विचारायची आहे. तो थेट विचारतो पिहूला. पीहू थोडं हसत, विचार ना. आज थोडं जास्त सिरियस वाटतोय. विक्रम स्मित हास्य करत, थेट डोळ्यात बघत, मी तुला ओळखतो, बऱ्याच वेळा बघितलंय तुझं काम, स्वभाव सगळं, पण मी आज अजूनही काही कळू शकलेलो नाही. तू स्वतःला इतकं का लपवतेस? पीहू हसत, काही लपवत नाही विक्रम, फक्त आयुष्य शिकवतंय शांत राहायला. विक्रम हळू आवाजात, गोड आणि गांभीर्य आणत, पीहू, मी खरं सांगतोय. मला तुझ्यासोबत वेळ घालवायला आवडतं आणि मला वाटतं आपल्याला एक संधी द्यावी. पीहू क्षणभर स्तब्ध होते. तिला कळतच नाही काय म्हणायचं. मग ती हसते, पण ते हसू टाळण्यासाठी असतं. पीहू, विक्रम, मी आता कोणत्याही नात्याचा विचार नाही करू शकत. विक्रम आवाजात थोडा ताण आणत, मी लग्नाचं थेट म्हणलो नाही तुला. पण मी फक्त हे सांगतोय की तुझं सोबत असणं मला जास्त आवडायला लागलंय आणि मी ते सोडू इच्छित नाही. पीहू थोडा वेळ डोळे मिटते. मला वेळ दे विक्रम. मला माझं मन सावरायला हवंय. विक्रम हसत, वेळ देतो, पण पळून जाऊ नकोस. कारण काही लोक परत परत भेटायला नशिबात नसतात. दोघंही शांत होतात. फक्त कपातली कॉफी आणि त्यांच्या डोळ्यातले शब्द चालू असतात. विक्रम आणि पिहूला संध्याकाळ झाली होती. दुसरीकडे संध्याकाळचा वेळ. विराट ऑफिसमधून बाहेर येतो. हातात फोन. चाल चालता चालता काहीतरी विचार करत होता. गाडीच्या दिशेने जातो, पण समोर एक ओळखीचा आवाज येतो ऐकू येतो. पिहूचा होता तो आवाज. तो थांबतो. दूर एक कॅफेमध्ये बाहेरच्या टेबलावर पीहू आणि विक्रम अजूनही बोलताना दिसतात. विक्रम हलकेच पिहूच्या हातावर हात ठेवतो. विराट थांबतो. नजर रोखून बघतो. चेहरा गंभीर होतो. विराट स्वतःशीच, विक्रम आणि पीहू? काही क्षण तो पाहत राहतो. मग एकदम मागे फिरतो. चालत गाडीमध्ये बसतो. गाडी सुरू करत नाही. दोन्ही हाताने स्टेअरिंगवर घट्ट पकडतो. विराट मनातच, काय नातं आहे त्याचं? पीहू, तू काही सांगितलं नाहीस का? तो शांत राहतो, पण डोळ्यात थोडा राग, थोडं दुःख आणि थोडा गोंधळ स्पष्ट दिसतो. विराट फोनकडे पाहतो. तिचा नंबर उघडतो, पण कॉल करत नाही आणि पुन्हा बंद करतो. विराट मनात, माझा काही हक्क नाही तुझ्यावर. पण तरीही हे असं का बोचतंय? पीहू आता कल्पनाच्याच घरी राहत होती. तिनं विराटचं घर सोडलं होतं. रात्र झाली होती. पीहू घरात एकटी बसलेली होती. ती तिचं काम करत होती. तिचा मोबाईल वाजतो. त्यात विराटचा कॉल. ती क्षणभर बघते, मग उचलते. पीहू, हॅलो. विराट? विराट थंड आवाजात, बिझी होतीस का? पीहू, थोडं ऑफिस वर्क होतं. आता मोकळी झाले. ठीक आहेस ना? विराट, हो. थोडं शांत होत. काही विचारायचं होतं. पीहू, बोल ना. विराट थोडं थांबून, विक्रमसोबत दिसलीस आज. पीहू गप्प होते. तिला क्षणभर वाटतं काही बोलू नये म्हणून. पीहू थोड्या वेळाने, हो, भेट झाली अचानक. विराट हसत, पण खोच असलेला आवाज. अचानक बाहेरच्या टेबलावर कॉफी आणि हातात हात, हे सगळं अचानक. पीहू थोडं चिडून, विराट, तू मला प्रश्न विचारतोयस की आरोप करतोयस? विराट रागाने, मी फक्त तेच विचारतोय जे मी पाहिलंय. पीहू थोडी दुखावलेली होती. तुला हक्क नाही माझ्या प्रत्येक गोष्टीवर शंका घेण्याचा. विराट, हो. नाही, थोडं थांबून रागात, पण का बोचतंय हे सांगू शकशील? पीहू, कदाचित तुझा गर्व जखमी झालाय. तू सवय केली आहेस सगळ्यांनी तुला उत्तर द्यावं अशी. विराट. विराटचा आवाज थरथरत होता. कधी कधी उत्तर न मिळणं जास्त वेदनादायक असतं. दोघेही गप्प होतात. एक तणाव पसरतो. पीहू शांत आवाजात, तुझं बोलणं संपलं का? विराट गंभीर आवाजात, नाही, पण आज नाही, उद्या भेट. पीहू शांतसं करत, कशासाठी? विराट, खूप काही स्पष्ट करायचं आहे. तुला आणि मलाही. दोघांच्या आवाजात वेदना होत्या, पण दोघंही स्वतःला सावरत होते. विराट फोन कट करतो. पीहू मोबाईल हातात धरून काही क्षण गप्प राहते. काय वाटतं तुम्हाला, या दोघांचं काय होईल? पीहूला विराटच्या भावना कळेल का? त्यांचा पॅचअप होईल का, की वाद वाढेल? भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.